तेरा ऑगस्ट दोन हजार एकवीस या दिवशी सकाळी नाचनोळा गावातील एकोणीस वर्षांची तरुणी सिद्धी नाईक हिचा मृतदेह कळंगूट किनाऱ्यावर अर्धनग्न अवस्थेत सापडला होता. या घटनेला यंदा चार वर्ष पूर्ण झाली, पण तिच्या मृत्यूचं गूढ उकलण्यात पोलिसांना यश आलेलं नाहीये. खून प्रकरणांचा छडा लावण्यात गोव्याचे police देशात अग्रेसर असल्याचा दावा केला जातो, पण सिद्धी नाईक प्रकरण त्यांच्या या यशकीर्तीवर लागलेला एक डाग आहे असं म्हटल्यास गैर ठरणार नाही. दोन हजार एकवीस साली एकूण सव्वीस खून गोव्यामध्ये झाले. त्यातल्या चोवीस खुनांचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलं, पण केवळ दोन गुन्ह्यांचा छडा लावता आला नाही. यापैकी एक म्हणजे सिद्धी नाईक खून प्रकरण. दोन हजार बावीस साली गोव्यात एकूण त्रेचाळीस खुनाच्या घटना घडल्या. त्यापैकी एकोणचाळीस प्रकरणांचा छडा लागला, पण चार प्रकरणांचा छडा पोलिसांना लावता आला नाही. दोन हजार तेवीस साली चोवीस खून झाले. त्यापैकी तेवीस प्रकरणांचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलं. दोन हजार चोवीसमध्ये एकोणतीस खून झाले आणि या सगळ्या खुनांचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलं. म्हणजे खून प्रकरणांचा छडा लावण्यात गोव्याच्या पोलिसांचा हातखंडा आहे. मग सिद्धी नाईकचा खून कोणी केला, खून कसा झाला याचा शोध लावण्यात अपयश का आलं, हे एक न सुटलेलं कोडं आहे. गेली चार वर्ष पोलिसांना तिच्या मृत्यूमागील गूढ शोधून काढण्यात यश आलेलं नाहीये. पोलिसांना आजपर्यंत कोणतेही धागेदोरे सापडले नसल्यानं ही खून प्रकरणाची फाईल धूळ खात पडून आहे. डिसेंबर दोन हजार एकवीस पासून हे प्रकरण गुन्हा शाखेकडे असून त्यांनाही या रहस्यमय प्रकरणाचं गूढ सोडवता आलेलं नाहीये. बारा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी सिद्धी घरातून म्हापशाच्या गिरीभागात गेली होती. मग ती कळंगूट किनारी कशी पोहोचली किंवा त्यापूर्वी तिच्यासोबत नक्की काय घडलं याचा आजपर्यंत पोलिसांना सुगावा लागलेला नाहीये, हे दुर्दैव आहे. खुनाचा तपास लावण्यासाठी पोलिसांना आणखी दहा वर्ष हवीत का, असा प्रश्न तिच्या पालकांनी उपस्थित केला आहे.
सिद्धीची जेन्ना कलंगूट बॉडी मेळ्ळ्या पळय तेन्ना ते आम आमकां ते दर्याचेर येयल्ले कपडे तुमकां तेचे आपूण सोदपाक म्हणून. आनी मागीर ते पियान पी I म्हणा लागले तुमकां मागीर कपडे आपूण हाडून दिता म्हणून. आयज तेचे कपडेय ना, मोबायलूय ना आनी तेचो कांयच आजून जागो पत्तो तेंच्यांनी कांयच दाखोवंक ना. म्हणून आमच्या मनांतलें आज पासून वचना तेंचे न्याय दिल्या शिवाय. कितें तरी दिवंक जाय न्हू न्याय आमकां. ते चेडूं आमचें अशें कपडे नासतना बॉडी मेळ्ळा, हालांनी मेलो, मात सरकाराक कांयच अशें दिसलें ना. मरे तूं सुसायड केला म्हणटा जाल्यार तूं दाखय मरे आमकां सी सी कॅमराचेर खंय सुसायड केला तें. आं, बेश्टेच सुसायड केला म्हणून तूं हेका उलयताय.
बेश्टे हो हे बरयतात, पी I बरयतात म्हणून तूं तशें उलोवं नाका. कित्याक सांग, तूं पळय त्या चेडवाचे कशे हाल. ह्या गोंयान फर्स्ट आहा हे असले हे जाल्ले कपडे नासतना बॉडी मेळ्ळा. मात दूख गोंयचे चेडूं ते बाबा, ते भायले कांय न्हू. मात दूख सूख तरी आसोंक आसलें कोणाक, आमदारांक आसोंक आसलें, पुलिसांक कितें तरी जाय आसलें, जावं सरकाराक आसोंक जाय आसलें. आं, मात आमकां आजून पासून सगळे लोक आज चार वर्सां जालीं, म्हाका डेली ना डेली लोक विचारता, आरे ती चेडवाक आजून हें मेळोंक ना म्हूण कितें म्हणून सांगपाचें? आं, आमी जेन्ना उलयनात म्हणून तुमी आजून पासून वग्गी रावतात, क्रायम police वग्गी रावतात. तेन्ना आमीच जेन्ना उलयतात पळय तेन्नाच हें करतात, आतां यो मागीर यो केसीक म्हणून. नाजाल्यार तेमची केस नाच. म्हणजे तुमकां धा वर्सां लावपाची आहा. सांग, तें ते चेडूं मेल्याचें नांव कितें? तें मारला तें रे क्रिस्तांव, ते हे फॉरेनर ते, तेचे पांच वर्सांनी मेळ्ळें मरे, हें केलां, न्याय दिला मरे. आनी <clears throat> तुमी ते आतां ह्या चार वर्सां चेडूं मेल्ल्याक तरेतरेचे मर्डरी, रेपी आनी कितें कितें जाय जाय तें जालें. आमी सगळे युट्युबाचेर पळयता आनी म्हाज्याच भुरग्याचें कित्याक मेळोंक ना? आं, कोणूच ताका जबाबदार ना. आनी आमी आन तारा हितून क्रायमान गेले तेन्ना सांगलें केस आजून ओपन आहा म्हणून. तर ओपन आहा जाल्यार आमी आतां एक चार वर्सां रावले, आजून कांयच आमकां एक दीस क्रायमूय आपयना आनी कांयच ना. ओपन आहा जाल्यार बरें, तो मोबायल तरी कित्याक दवरला तो? दिया मरे तो मोबायल. आनी तेन्नाच सांगलेलें राजू देसाय, राजू देसाय कडेन कांयच जायना, तो भियान तेणी हें मागल्या, दुसरे कडेन हें केल्या, तेणी ट्रान्सफर केल्या, हें म्हाका उत्तर दिवचें पडटा म्हणून. तेणी घोळोन घोळोन म्हाका कितलीं आन्सरां विचारली, हांवें ताका सगळीं आन्सर दिली, म्हाजें आन्सर दिवपाक जावंक ना ताका. आं, लोकांचे हांगा पांच पांच वर्सांनी सुद्दां केसी सॉल्व जाल्यात, एक तरी केस मातशें ते जागो दवरो तरी दियात मरे आमकां. कोणूच ना. इलेक्शन टायमाक हांगासर सगळे जाण जमा जातात. म्हाका हरशीं व्हडल्या हालांनी त्या भुरग्याक मारला, तुमकां पचचें ना तें. कितें तरी आमकां न्याय दियात असो सरकारा कडेन मागता आनी पुलिशे कडेन आनी क्रायमा कडेन.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.